Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नमस्कार, मी इन्द्रभान पेरणे, डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना कामगार युनियनचा सदस्य. या सदस्यपदाचा मी आज राजीनामा देत आहे. त्याचे कारण असे की या युनियनचे जे पदाधिकारी आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी व त्यांचे सहकारी यांचा अतिशय कामगार विरोधी धोरण या युनियनमध्ये अवलंबल्या जात असल्याने, सातत्याने यांच्या सुधारणा होत नसल्याने मी पुन्हा एकदा या सदस्यपदाचा यांच्या कारभाराला कंटाळून राजीनामा देत आहे. त्याचे कारण असे की हे लोक अतिशय कामगाराच्या हिताला बाधा येईन असा कारभार करतात. कुठलाही रेकॉर्ड क्लिअर नसतं. आमापासा उधळपट्टी त्या कामगाराच्या कष्टाच्या पैशाची या ठिकाणी या लोकांनी चालवलेली असून आणि गेली 2-2.5 वर्ष कारखाना बंद असले कारणाने कामगार हा प्रचंड अडचणीत असल्या कारणाने दिवाळीच्या पिरियडमध्ये या युनियनना सूचना केल्या होत्या की प्रशासक असेल किंवा बॉडी असेल यांच्याकडून कामगारांना निदान बोनस किंवा 1-2 पगार मिळवावे, परंतु यांनी कुठलेही प्रयत्न केले नाही. शिवाय युनियनच्या उत्पन्नामधून जे पैसे येतात ते कामगारांना थोडे थोडे का होईना वाटून द्या अशी सूचना मी वारंवार करीत आलो, परंतु यांनी तसं न करता यांच्या सदस्य लोकांनी 3-3, 4-4, 5-5 हजार रुपये वाटून घेतले आणि कामगार असेच वाऱ्यावर सोडले. ह्या गोष्टीची मला अतिशय चीड आल्या कारणाने मी त्यांच्याशी संवाद बंद केला व 15 दिवसापूर्वीच माझा राजीनामा यांच्याकडे पोस्टाद्वारे सादर केला, परंतु त्याचं उत्तर मला अजून यांनी दिलेलं नाही. तसेच उच्च न्यायालयात जे केसेस चालू आहे त्या केसेसला फार तर 3 ते 4 जणांनी जाणे आवश्यक असते, परंतु हे 10, 15, 16 जण गाडीमध्ये घेतात आणि जाताना येताना अतिशय अनावश्यक व नको त्या गोष्टी करतात आणि प्रचंड असा पैशाची उधळपट्टी त्या माध्यमातून हे करीत असतात आणि त्याला मी कायमच विरोध करीत आलेलो आहे. आणि हे सर्व घडत असताना या गोष्टीचा सर्व पुरावा बी माझ्याकडे आहे आणि याच्यातून जर यांनी बोध नाही घेतला तर मी यांच्या विरुद्ध कामगार आयुक्त कार्यालयाकडे दाद मागणार आहे आणि यांच्याकडून या सर्व पैशाची वसुली करून घ्यावी अशी त्यांना मी तक्रार दाखल करणार आहे.